हाय, मी मृण्मयी अवचट. उन्हाळ्यासाठी आपल्याला कॉटनचे आणि सुती कापडाचे वेगवेगळे पर्याय हवे असतात. त्याच्यासाठी एक अतिशय पॉप्युलर, सध्या अगदी ट्रेंडमध्ये असलेला पर्याय म्हणजे इकतचं कापड. इकत हे ओडिसा आणि आपल्या आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये बनवलं जातं. हे कुठल्याही खादी भंडारच्या तुम्हाला दुकानामध्ये किंवा अगदी हँडलूमचे एक्झिबिशन्स लागतात तिथे सहजपणे तुम्हाला मिळू शकतं. इकतमध्ये भरपूर रंग येतात आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीही येते. अगदी 500 रुपयाच्या सूट पीसपासून ते 2-2.5 हजारापर्यंतच्या सूट पीसचा तुम्हाला पर्याय याच्यामध्ये मिळतो. तुमच्या चॉईसप्रमाणे, बजेटप्रमाणे आणि तुम्हाला हवं असलेल्या रंगाप्रमाणे तुम्ही इकतची कापडं वापरून घेऊ शकता. त्याच्याबरोबरचं कॉम्बिनेशन करायला खूप सोपं असतं. तुम्ही off white, cream, rust, maroon असे साध्या रोजच्या तुमच्या लागणाऱ्या चुडीदार, लेगिंग्स, सलवार ह्याच्याबरोबर मिक्स अँड मॅच करून उन्हाळ्यासाठी इकतच्या कुर्तीजचा, टॉप्सचा आणि जर थोडा अजून स्टायलिश हवं असेल तर वन पीससाठी या कापडाचा उपयोग करू शकता. याच्यामधले रंग काही रस्टिक असतात आणि काही ब्राईट असतात. तर तुमच्या ओकेजनच्या अनुषंगाने तुम्ही तुमचा इकतचा रंग घेऊ शकता. याच्यामध्ये क्रीम किंवा ऑफ व्हाईट हा रंग अगदी तुम्हाला कॉमन पद्धतीने कॉम्बिनेशन करायला, मिक्स अँड मॅच करायला मिळू शकतो, कारण इकतमधला एक धागा, एक कलर हा नेहमी क्रीम किंवा व्हाईट तुम्हाला मिळेलच. तर तुमच्या या समरच्या तुमच्या या वॉर्डरोबसाठी, तुमच्या उन्हाळी पेहरावासाठी हा खूप चांगला पर्याय आहे. कॉटनचा आहे, तुम्ही घरी धुवू शकता, लायनिंगची गरज नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उन्हाळ्यासाठी अतिशय कम्फर्टेबल आहे.